भारताच्या ऑपरेशन सिंदूरच्या शौर्यगाथेला मानवंदना देत येवदा गावात सिंदूर तिरंगा सन्मान यात्रा काढण्यात आली आणि या यात्रेला लाभलेला प्रतिसाद पाहून प्रत्येक भारतीयाचा ऊर अभिमानाने भरून येईल असा होता. लहानपासून वृद्धांपर्यंत महिला, तरुण, अगदी माजी सैनिकांनीही सहभाग नोंदविला आणि देशप्रेमाचे दर्शन घडविले. यात्रा शांततेत पार पडली आणि या कार्यक्रमात गावकऱ्यांनी एकजूट दाखवत परिश्रम घेतले. संपूर्ण गावाने भारतीय लष्करासमोर कृतज्ञता तिरंगा उंचावत अभिवादन केले.
हमें खत लिखा है, हमसे पूछा है, किसी की सांसों ने, किसी की धड़कन में, किसी की चूड़ी ने।
लष्कराच्या शौर्याला सलामी करणारी ही सिंदूर तिरंगा सन्मान यात्रा ही केवळ एक रॅली नव्हती, ती होती एक भावना, एक कृतज्ञता, एक देशभक्तीची जिवंत अभिव्यक्ती. येवदा गावाने दाखवलेला आदर आणि उत्साह संपूर्ण देशासाठी एक प्रेरणा आहेत. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.